दांगडो चालू आहे माझा, त्यामुळे बाकीना जणी जे येणार होतात त्या येऊन पण म्हणजे गर्दी नको पण दर्दी भरपूर आहे बस. आणि गर्दी आले खूप जमाडी लई होती कामी नाही, पण आठे जितला बी लोक येत एक माणूस त्या दहा दहा हजार लोकेस ना मालक येत आठे बसेल, एवढी गोष्ट पक्की आहे. म्हणून कार्यक्रम ज्यावेळेला सुरुवात करी पहिलीच मिटिंगले होतो आम्ही, गुरुजीं त्या होतात, मला एकटा बोलायला होतं खेळा सोडतील, मी बी त्यांचा होता वर करत ऊन वाटे बसलो त्या बसणार तटे बटी मिटिंग चालली, काय होई कशी होई म्हणतं आठे काय होई कशी आपण नुसतं निमित्त कारण येतं करता करविता त्या बसेल येतं. आजपर्यंत आता जसे सांग की पिंपळण्यांना कार्यक्रम तो एक छोटी गोष्ट सांगत मी ते सांग की त्या आता सांगेत बाबा की मन आयुष्य नाही, आणि तो पिंपळण्यांना कार्यक्रम बंद होईल शनी मंडळाले कार्यक्रम दिला होता. कारण आमनं रस्त्यावर ठरणं आमने तीन ग्रामपंचायती येते गावमा, तीन आमनं बी पॅनल पुढे जायला होता. मग दायडा मला सांगायला लागणार म्हणे का रे कशी काय करत जाते कार्यक्रम न म्हणतो कशी काय नाही, आता गाव एक आहे आपल्या गुरुजीला सांगायला गरज नाही. तिन्ही सरपंच तरी आहे पुढे टोप्या घालीस नाही चांगली गोष्ट आहे, आपले गाव एक आहे ते बडा दाखायचे ना गुरुजी त्याच डोळे बाईच करी तात्या त्या सांगत तात्या काही बी करा पण पुढला सांगले नाराय आमले द्या. अरे म्हणे कार्यक्रम तर देवाई झाले पण आता कसं काय करतं, पण तुम्ही एक काम करा म्हणे आठे इथल्या बठ्ठ्या गाड्या याते पिंपळनेरले जाऊ द्या आणखी बोले सांगा की तुम्ही ना आमले कार्यक्रम द्या गुरुजी नाही हो आपण ह्याच कसं मग तुम्ही जावा तेवढा गौतडे बट्या गाड्या दिवायची फिरून होती जीवन जोडे आदय होता आम्ही घरात पाय जीवन जीभो तुमले काय बी करणं पडी पण कार्यक्रम आमले दे, आम्ही गाजरनी पुंगी आतेच वाजी नाही ते करतडीन खाई जासोत आम्ही आई मा भरसा नाही आमले. जीवो साहेब म्हणे ओ भाऊ मग म्हणे तब्येत नाही बरोबर म्हणतं गुरुजीन त्याला सांग की अजून पाच वरी जीबो आली या ते माफेन भरले ना तुम्ही कार्यक्रम लिहा म्हणा. बठ्ठा पिंपळनेरवाला बला तरी म्हणे असं काय कराय ना आता त्याशी दुसरं डायरेक्ट पायी दिंडी काढी गुरुजीन त्याच लागू नाही मग बडा पाय पाय घेत तरी गुरुजीन त्यासले बी त्यास ना म्हणजे गंमतच अलग होती. ते त्यासले समजणार फार कमी लोक समजणार अशी मला ते वाटस, जवळ राहिली बी तात्यान त्या समजणार नाही आई मला वाटस, कारण आम्ही जवळ गौत आम्ही काय होतोच नाही काय होईनूत ते आमना आमले मालूम घे आमना दगडा कायम सुटे आम्ही नाटके करू तर म्हणजे अण्णा पटेले अण्णानं बी स्पीकर राय थोडी थोडी मारली बिड्या काड्या पिली अशा चाललेत आमना दगडा कायम दगडा सुटे त्या बसण्यासो का रे गोळा तुम्ही यात मग का जात रे बाई या बडा नालायक येतं पण ते योग याव होता ते जितला बी होतो हिरामन पाहिजे समज बायजी बी आतेच बायजी पहिले आमना एकच एकच वर्गाला.
हा बटी गंमत आमनी टीम म्हणजे अशी होती की विचारता सोय नाही. पण माऊलीना भयंकर उपकार की आज जिंदगीमा जे काही बोला नाही ते माऊली त्याची बोलायला लायक करा. काही महत्वाची गोष्ट आहे. भाजी कुठे घ्या गुरुजी सांगितलं तुम्हाला गावलं नाक आहे. आज भाजी घ्या म्हणजे समजा शनिवारला नाक एवढी मोठी तरा गुरुजींनी त्यांनी करदिनी. आणि आज आणि जर नंदुरबारमा नारायणा कार्यक्रम लिना तो बाकीना त्यांच्या सर्वांना त्या सांगतो कसं काय येऊन काही फिकर नाही या कार्यक्रम आणि लिना तो कार्यक्रम तो होतो ना भविष्य अशा कार्यक्रम एवढी गोष्ट पक्की. आजपर्यंत आम्ही कहू आबा दुसरी एक गोष्ट आता आम्ही कोर्स कोणलेच करतो नाही. तुम्ही म्हणणी इच्छा काय आहे तिरो संध्याकाळले रात्री मी तर फिरवून एक लगीन ती यामुळे तू ये बरं का म्हणतो म्हणून मी गौ एक जण इकडे भेटलो त्यानं म्हणजे पूर्वी विचारा बी नाही कोण आहे काय आहे काहीच नाही कोणाही घर राहिले म्हणे तू जो अनुभव स्वतः राहीन काय लाईट बी लावा नाही म्हणे तुम्ही मला एक करा तुमना मसाला जितला आहे तिथला मला यादी द्या. बापरे म्हणतो नाही म्हणतो मग तुम्ही मी मसाला तयार करत म्हणे मसाला आणि पुरी यादी मापान द्या अख्खा मसाला म्हणा म्हणे. म्हणजे अशा लोके एकच काही येईन भेट नाही तर अचंबनी गोष्ट आहे. जास्तीत जास्त जोडे गौत कधी कोणी नाही म्हणत नाही. आजपर्यंत नुसता काना कोपरा फिरेल तर अजून फिरायला बहुतेक बाकी आहे नंदुरबारमा. तुम्ही नाही होतात म्हणे नाही माझा मग हात नाही घाला कोठे म्हणजे आपण कोठे डबल डाबल कर दिवस तो हिसका नको म्हणे नाही महाराज त्यातले येऊ द्या बटा जण संगे राहणार तर त्या गोष्टी आपण करसूत म्हणे अहो कार्यक्रम आणि शक्ती खूप आहे तात्यान त्यासने आज लगू देईल ती आम्ही सांगू शकतो नाही एवढी गोष्ट पक्की. आता कार्यक्रम ब-, एकदम भव्य आणि दिव्य होई एवढी गोष्ट खरी. आभार त्यासने ते आपले मार्गदर्शन करू अशी विनंती करत. जय हरी.